थंडीमध्ये मेथीचे भरपूर पदार्थ खाल्ले जातात आणि थंडीमध्ये ते खाणंही गरजेचं आहे. मेथीमध्ये उष्णता असते आणि हिवाळ्याच्या दिवसात जर मेथीच्या पदार्थांचे सेवन केले तर आपल्या शरीरातील जी उष्णता आहे ते संतुलित राखण्यास मदत होते. तसेच मेथी खाल्ल्याने शरीरातील साखरेवरती देखील नियंत्रण राहते. तर हा आहे माझा हिवाळ्यातील पहिला पदार्थ, तो म्हणजे मेथीचे लाडू. तर आज आपण मेथीचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. वजनाला अर्धा किलो बसतील एवढे लाडू बनवलेले आहेत. त्यासाठी परफेक्ट मेजरमेंट सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मेथी लागणार आहे आणि ती मी येथे 50 ग्रॅम एवढी घेतलेली आहे. आता जर तुमच्याकडे वेट मशीन नसेल तर तुम्ही काय करू शकता, 100 ग्रॅमचं एक पॅकेट असतं त्याच्यामधलं हाफ करून 50 ग्रॅम घेऊ शकता, किंवा जर तुमच्याकडे असे मेजरमेंट कप असतील तर 1/4 कप भरून तुम्ही ही मेथी घ्या. थोडीशी कमी जास्त मेथी झाली म्हणून काहीही प्रॉब्लेम नाही. तर आता आपल्याला या मेथीला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. यासाठी मी पॅन गरम करायला ठेवला आणि त्याच्यावरती मेथी टाकली आणि मेथीला भाजून घ्यायचं आहे. पण याच्यामध्ये मी कोणतंही तेल तूप काहीही ॲड केलेलं नाही, आपल्याला हिला असंच भाजायचं आहे. आता भाजली कशी हे ओळखायचं तर त्याचा थोडासा कलर चेंज झालेला दिसेल, म्हणजे थोडंसं लालसर दिसेल आणि मेथीला वासही यायला सुरुवात होईल. त्यावेळी समजायचं की मेथी आपली भाजून झालेली आहे. तर मेथी आपली आता भाजून झालेली आहे आणि मेथीचा कलरही चेंज झालेला आहे. म्हणजे जो मेथीचा कलर आहे त्याच्यापेक्षा थोडा डार्क कलर यायला हवा इथे. तर आता मेथी भाजून झाली, थंड होण्यासाठी ठेवून द्यायची. थंड झाली की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आणि हिची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. तर बघू शकता मेथीची पावडर मी इथे करून घेतलेली आहे. एकदम फाईन याची पावडर नाही केली तरी चालू शकतं, थोडीशी रवाळ ठेवली तरी चालेल. मी थोडीशी रवाळ अशी ठेवलेली आहे, म्हणजे याच्यामध्ये थोडे थोडे कण लागते. आता आपले मेथीचे लाडू कडू होऊ नयेत, म्हणजे अजिबातच कडू होऊ नयेत, यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर या मेथीला एका बाउलमध्ये घालायचं आहे. भांडं असं घ्या जे मोठं असेल. आता पहिल्यांदा मी या भांड्यामध्ये घेतलं, पण नंतर मी भांडं चेंज केलेलं आहे, कारण मेथी आपल्याला भिजत घालायची आहे आणि ज्यावेळी मेथी भिजते त्यावेळी ती भरपूर प्रमाणात फुगते, मिक्स करायला मिळत नाही. यासाठी आपण थोडंसं मोठंच भांडं घ्यायचं. तर याच्यामध्ये थोडं थोडं दूध घालून मी हिला भिजवून घेतलेली आहे. बघू शकता ही मी कन्सिस्टन्सी त्याची ठेवलेली आहे. तर 1.5 वाटी एवढं मला इथे दूध लागलेलं आहे आणि मी ही दुधामध्येच भिजवलेली आहे. तर दुधाऐवजी तुम्ही तूप किंवा डालड्याचा वापर करू शकता. तर आता मला थोडी कन्सिस्टन्सी याची घट्ट वाटते म्हणून याच्यामध्ये थोडं दूध घातले आणि मिक्स करून घेतले. आता हे जे मिश्रण आहे त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि फ्रीजच्या बाहेर याला 4 ते 5 तास आपल्याला असंच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर जर तुमचं कोणतं काम असेल आणि बनवायला तुम्हाला लगेच शक्य नाही झाले तर तुम्ही हे जे मिश्रण आहे ते फ्रीजमध्ये ठेवू शकता. मी देखील फ्रीजमध्येच ठेवलेलं आहे. आता आपल्याला दुसरं काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला लाडू बनवण्यासाठी खारीक पावडर लागते. त्यासाठी खारीक पावडर एकतर मार्केटमधून विकत आणायची किंवा खारीकची पावडर आपण घरच्या घरी बनवून घ्यायची. तर मी खारीक पावडर घरीच बनवणार आहे. त्यासाठी पहिल्यांदा खारीक पावडरमधली सॉरी खारीकमधली जी बी आहे ती काढून घेतली आणि याला असं फोडून घेतलेलं आहे. तर फोडताना काय करायचं, याला एका कापडामध्ये वगैरे घालायचं किंवा कापडी पिशवीमध्ये घालायचं आणि दगडानेही फोडून घ्यायचे. एक एक फोडत बसण्यापेक्षा हे सोपं आहे. पावडर बनवताना शक्यतो काय करतात, खारीक आहे तिला गरम करतात, पण मी इथे गरम वगैरे काही करणार नाही. तर काय करणार आहे, एक डबा घेणार आहे, त्याच्यामध्ये ही सगळी खारीक घालणार आहे. अगदी टाईट ज्याचं झाकण असेल तसाच डबा घ्यायचा. तर बघू शकता मी चारही साईडने अशी कॅप असणारा हा डबा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये खारीक घातली आणि हा डब्बा फ्रीजरमध्ये आपल्याला 5 ते 6 तासासाठी ठेवून द्यायचा आहे. रात्रभर ठेवला तरी काही प्रॉब्लेम नाही. मी रात्रभर ठेवला होता, बघू शकता तुम्ही. आता मी हा डबा ओपन करते. याच्यामध्ये जी खारीक आहे ती घट्ट झालेली आहे. जर तुम्ही फोडल्या फोडल्या खारीक मिक्सरला लावायला गेलात तर ती ओलसर होते आणि व्यवस्थित मिक्सरला तिची पावडरही होत नाही. पण आता आपल्याला ही मिक्सरला लावायची आहे आणि याची व्यवस्थित पावडरही होईल, कारण ही थोडीशी घट्ट झालेली आहे. तर थोडी थोडी खारीक घालते आणि याची मी पावडर करून घेते. तर बघू शकता मी अशा पद्धतीने दाणेदार अशी याची पावडर करून घेतलेली आहे. दाणेदार मी का करून घेतली, कारण या पावडरला मला परत एकदा मिक्सरमधून फिरवायचं आहे. त्यासाठी मी पहिल्यांदा अशाच पद्धतीने पावडर करून घेतली. तुम्हाला जर एकदम फाईन पावडर हवी असेल तर अजून थोडं जास्त वेळ फिरवू शकता. तर मुख्य जी दोन कामं होती ती आपण करून घेतली. मेथी भिजत घातली आणि खारीकची पावडर बनवून घेतली. जर विकतची खारीक पावडर आणली तर काहीच प्रॉब्लेम नाही. तर बघू शकता मेथी इथे दुधामध्ये भिजत घातलेली आहे आणि व्यवस्थित भिजली देखील आहे, मस्त स्मूथ झालेली आहे. पण पहिल्यांदा आपल्याला तिला असं मस्तपैकी मोकळं करून घ्यायचं आहे चमच्याच्या मदतीने. आता लाडू बनवण्यासाठी आपल्याला जे जिन्नस लागणार आहेत, काही भाजायचे आहेत काही भाजायचे नाहीत, तर ती प्रोसेस आपण सुरू करूया. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झाली की याच्यामध्ये एक चमचाभर एवढं आपल्याला खसखस घालायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की खसखसमध्ये हे काळं काय दिसतंय, तर त्याचं झालं असं, मी वाट्यांमध्ये जेव्हा खसखस वेलची काढली होती त्यावेळी माझा छोटा मुलगा तिथे आला आणि त्याने वेलची आणि खसखस हे दोन्ही मिक्स केलं. जेवढं मला शक्य होत होतं तेवढं मी ते वेगळं केलं, पण काही वेलची याच्यामधनं येतच नव्हती, म्हणून मी म्हटलं असू दे, अगदी थोडीच आहे. तर खसखस थोडासा भाजून घ्यायचा. याच्यामध्ये तेल, तूप, डालडा काहीही ॲड केलेलं नाही.
तर खसखस काढून घेतला, भाजला आणि त्यानंतर कढईमध्ये घातलेला आहे. 1 ते अर्धा चमचा एवढं तूप घालायचं. आता आपल्याला तुपामध्ये हे पदार्थ तळून घ्यायचे आहेत आणि तुपाचा आपण थोडा थोडा वापर करायचा आहे. तर तूप मला इथे 130 ते 150 मिली लागलेलं आहे. जर तुमच्याकडे वेट मशीन नसेल किंवा त्याचं वजन तुम्हाला कळेल असं तुमच्याकडे काही नसेल तर काय करा, अंदाजाने तूप घालत जावा. आता बघू शकता मी अर्धा चमचा तूप घातलेला आहे. त्याच्यामध्ये हे खोबऱ्याचे काप आहे ते घातले, ते भाजून घ्यायचे आहेत. तसंच मी तुम्हाला पुढे सांगेन की आपल्याला किती तूप लागेल आणि प्रत्येक स्टेपला मी दाखवेनही की किती चमचे मी तूप वापरलं ते. तर 1 चमचा तूप घातले, त्याच्यामध्ये खोबरं भाजून घेतले. खोबरं मस्त लालसर होईपर्यंत आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. खोबरं किसून घेऊन ते भाजलं तरी चालू शकतं, पण मी याचे कापच करून घेतले. तर हे खोबरं मी 30 ग्रॅम एवढं घेतलेलं आहे, म्हणजेच एक वाटी फुल भरून एवढं मी हे खोबरं घेतलेलं आहे. तर बघू शकता आपल्याला या रंगावरती हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता मी एक झारा घेतलेला आहे आणि हे आपल्याला असं नितळून काढायचं आहे, म्हणजे जे शिल्लक तेल आहे ते कढईमध्येच राहील आणि आपल्याला परत त्याच्यामध्ये काहीतरी तळता येईल. तर सगळं खोबरं मी इथे काढून घेतले. आता तुम्ही बघू शकता मी अगदी 2 थेंब एवढं इथे तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बदाम भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, तुम्ही ज्यावेळी तूप किंवा डालडा वापरता त्यावेळी ते तेलाच्या तुलनेने थोडं कमीच लागतं. आता जर इथे तेल वापरलं असतं तर तेवढ्याशा तेलामध्ये हे फ्राय झाले नसते, पण मी इथे तूप वापरलं आहे. जर तुम्हाला तूप वापरायचं नसेल तर तुम्ही डालडाही येथे वापरू शकता. तर बदामची अगदी साल फुटेपर्यंत मी बदामला भाजून घेतलेला आहे आणि त्यानंतर बदामला देखील असं निथळून काढते, म्हणजे शिल्लक तूप आतमध्येच राहील. आता जे कढईमध्ये शिल्लक तूप राहिले त्याच्यामध्येच आपल्याला हे काजूचे तुकडे देखील तळून घ्यायचे आहेत. तर काजू देखील मी 30 ग्रॅम एवढेच घेतलेले आहेत. यांचा देखील कलर लालसर होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आता यांचा कलर चेंज होत आलेला आहे आणि या काजूच्या गरांना आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता व्हिडिओ चालू असताना अचानक लाईट गेली, त्याच्यामुळे हे थोडंसं क्लिअर असं दिसणार नाही. तर बघू शकता काजूचे गर काढले, त्याच्यानंतर अगदी थोडंसं तूप घातले, म्हणजे मी एक एक चमचा एवढाही तुपाचा वापर करत नाही, अगदी अर्धा चमचा किंवा त्यापेक्षा कमी, म्हणजे जसं तुमचं भाजायचं सामान असेल, साहित्य असेल तसं तुम्ही इथे तुपाचा वापर करू शकता. तर बघू शकता आता मी अर्धा चमचा एवढं तूप वापरले आणि त्याच्यामध्ये आपल्याला डिंक फ्राय करून घ्यायचा आहे. आणि हा जो डिंक आहे तो अगदी थोड्या प्रमाणात घालायचा आहे, भरपूर असा घालायचा नाही कारण तो फुलतो. तर डिंक फ्राय करण्यासाठी तुम्ही इथे थोडं जास्त तूप वापरलं असतं तरी चाललं असतं, पण मी इथे कमीच तूप वापरलं आणि माझ्या नंतर लक्षात आलं की थोडं जास्त तूप घातलं असतं याच्यामध्ये तरी चाललं असतं, जरा व्यवस्थित फ्राय झाला असता आणि व्यवस्थित म्हणजे लवकर फ्राय झाला असता, पण तरी देखील फ्राय झालेला आहे. तर बघू शकता असा फ्राय झाला, फुलला की मग याला देखील आपल्याला असं निथळून काढायचं आहे आणि थोडा थोडा डिंक टाकायचा आणि तळून घ्यायचा.
तर जो शिल्लक राहिलेला डिंक आहे तो तळण्यासाठी इथे मी अजून थोडंसं तूप घातलेलं आहे, पण त्याचा मी व्हिडिओ केलेला नाही. तर अशाच पद्धतीने मी सगळा डिंक तळून घेतलेला आहे आणि डिंक मी इथे वापरलेला आहे तो म्हणजे 30 ग्रॅम. तर डिंक मी सगळा तळून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं तूप घालते आणि या तुपामध्ये आपल्याला खारीक पावडर भाजून घ्यायची आहे, जी आपण मगाशी मिक्सरमधून बारीक करून घेतली होती ती. तर ती मी सगळीच घालते एकदम आणि भाजून घेते. तर खारीक किती वापरली ते सांगायचं राहूनच गेलं. तर 150 ग्रॅम एवढे मी इथे खारीक वापरलेली आहे. म्हणजे 250 ग्रॅमचं पॅकेट होतं, त्याच्यामध्ये तुम्ही अंदाजाने 150 ग्रॅम एवढं घेऊ शकता. थोडंसं कमी जास्त झालं म्हणून काही नाही, याच्यामुळे चवीमध्ये काही बदल होत नाही. उलट हे जे आहे ते चवीसाठी गोड असतं, त्याच्यामुळे थोडंसं जास्त झालं म्हणून काही प्रॉब्लेम नाही. तर खारीक देखील त्या तुपामध्ये मी भाजून घेते. तर बघू शकता खारीकचा रंग असा चेंज झालेला आहे आणि मस्तपैकी खारीक आपली भाजून झालेली आहे. आता हे भाजलेले सगळे जिन्नस आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया आणि आता आपण लाडू बनवायच्या अगदी शेवटच्या स्टेपला येऊया. तर मी इथे कढई वापरलेली आहे. कढई वापरताना शक्यतो अशी गोल बुडाची वापरावी, पण माझ्याकडे ती कढई नाही आहे, सो मला अशी पसरटच कढई वापरावी लागते इथे. तर आता कढईमध्ये आपल्याला हे गव्हाचं पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर 100 ग्रॅम एवढं मी गव्हाचं पीठ इथे घेतलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही, ज्यावेळी मी पीठ घातलं त्यावेळी मी तुपाचा वगैरे वापर केलेला नाही. तर आपल्याला थोडा वेळ म्हणजे 5 मिनटं तरी आपल्याला हे पीठ आहे ते असंच भाजून घ्यायचं आहे तुपाशिवाय. 5 मिनटानंतर मी याच्यामध्ये तूप वापरलेलं आहे. तूप आपल्याला एकदम जास्त प्रमाणात वापरायचं नाही, थोडं थोडं करूनच वापरायचं आहे. तर बघू शकता आता 2 चमचे एवढं मी याच्यामध्ये तूप घातलेलं आहे आणि याच्यामध्ये हे गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मिडियमच ठेवून गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर काय होतं, आपण ज्यावेळी तूप घालतो त्यावेळी गुठळ्या जमा होतात, तर त्या गुठळ्या मोडून घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यासोबत पीठ भाजणंही गरजेचं आहे. तर मी आता स्पॅच्युला यूज केला आहे आणि स्पॅच्युलाने तेवढ्याशा गुठळ्या व्यवस्थित मोडल्या जात नाहीत. तर त्याच्यामुळे मी काय करते की आता इथे एक झारा वापरते, तर झाऱ्यामुळे या गुठळ्या आहेत त्या व्यवस्थित मोडल्या जातात. पण त्या अगोदर परत एकदा मी याच्यामध्ये एक मोठा चमचा एवढं भरून तूप घालते. तर लक्षात ठेवा, असा तुम्ही कोणताही पदार्थ जर वापरत असाल, बनवत असाल सॉरी, आणि त्याच्यात जर गुठळ्या होत असतील तर त्यासाठी येथे तुम्ही झाऱ्याचा वापर करा, जेणेकरून गुठळ्या आहेत त्या लवकर मोडल्या जातील. तर मी ही गुठळ्या मोडत मोडत हे पीठ भाजून घेते. तर बघू शकता येथे गुठळ्या सगळ्या मोडलेल्या आहेत.
आता हे पीठ थोडंसं भाजलं म्हणजे 50% एवढं भाजून झालं की मग याच्यामध्ये आपल्याला मेथी घालायची आहे, जी आपण भिजत ठेवली होती ती. तर थोडी थोडी करून मी सगळी मेथी याच्यामध्ये घालते. पहिल्यांदा अगदी थोडीच घातली आणि तिला मिक्स करून घेते. मेथी घातली की गुठळ्या होतात, तर त्या देखील आपल्याला झाऱ्याने मोडायच्या आहेत. तर ही थोडी मेथी घातल्यानंतर उरलेली मेथी होती ती देखील मी घालून घेतली ह्याच्यामध्ये. आणि त्यानंतर मग याच्यामध्ये मी 1 चमचा एवढं तूप घातलेलं आहे. तूप थोडं मला कमी वाटलं त्याच्यामुळे तूप घातले. अजून जर तूप लागत असेल तर थोडंसं घालायचं. तर तूप घातलं आणि याला व्यवस्थित मिक्स केलं, गुठळ्या मोडून घेतल्या. तर पीठ आता बऱ्यापैकी भाजत आलेलं आहे. याच्यामध्ये आता मी थोडंसं पाणी घालणार आहे, अगदी थोडंसं. बघू शकता तुम्ही 3 ते 4 चमचे एवढंच मी ते पाणी वापरलेलं आहे. आणि हे भाजत असताना याच्यामध्ये मी 2 चमचे एवढं तूप अजून ॲड केलं होतं. तर हे पाणी घातलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतले. पण तरी देखील मला थोडंसं तुपाचं प्रमाण कमी वाटतं आहे म्हणून अजून 1 चमचा एवढं तूप घातलेलं आहे. तर हे लाडू बनवण्यासाठी बरोबर 150 मिली एवढं तूप लागतं किंवा त्यापेक्षा कमीही लागू शकतं, 130 120 मिलीपर्यंत. तर मला 130 एवढं लागलेलं आहे, पण मी साईडला काढताना 150 मिली एवढं काढून घेतलं होतं. तर बघू शकता मी तुपाचा वापर येथे थोडं थोड्या प्रमाणात करत आहे. आता माझं तूप संपत आलेलं आहे आणि हे जे होतं ते शेवटचं होतं, त्याच्यामुळे मी ते सगळं घालून टाकलं याच्यामध्ये आणि अगदी गुठळ्या झाल्या आहेत त्या मोडून घेतल्या. आता हे पीठ आहे ते आपलं भाजून झालेलं आहे. याला मी असंच थंड होण्यासाठी ठेवून देते. तोपर्यंत आपले जे बाकीचे जिन्नस होते आपण तळून घेतले होते तर ते आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा जे जाडसर आहे म्हणजे त्याला वाटण्यासाठी जास्त वेळ लागतो ते घातलेलं आहे, ते म्हणजे खोबरं. आणि खोबऱ्यासोबतच मी इथे खारीक देखील वापरलेली आहे. तर यांची एक पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर बघू शकता खारीक मी अगोदर जाडसर वाटली होती यासाठीच, कारण परत मला ती वाटायची होती. तर खोबरं आणि खारीक वाटून झालं की बाकीचे जे ड्रायफ्रूट्स होते, डिंक, बदाम, काजूचे गर, तर ते सगळं घालायचं आणि त्यांना देखील वाटून घ्यायचं आहे. एकदम फाईन यांची पेस्ट करायची नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं. बघू शकता आता हे थोडंसं वाटलं आहे. आता याच्यामध्ये मी खसखस घालायलाच विसरले, तर खरं तर याच्यासोबतच खसखस घालायला पाहिजे होता, पण तरी देखील आता खसखस घालते आणि एकदा फिरवून घेते. त्यानंतर मी काय केलं, एक मोठी परात घेतली जेणेकरून हे सगळं मिक्स करण्यासाठी सोपं जाईल. आणि कढईमधलं सगळं जे आपलं मिश्रण होतं, जसं की आपण गव्हाचं पीठ भाजलं होतं ते आणि जे आपण तळलेले सगळे इन्ग्रेडियंट्स होते ड्रायफ्रूट्स वगैरे, तर ते सगळे एका परातीमध्ये काढून घेतले आणि व्यवस्थित झाऱ्याने असे मिक्स करून घ्यायचे, कारण थोडंसं गव्हाचं पीठ आहे ते गरम आहे, मिक्स करून घेतलं की थोडंसं कोमट होईल.
त्यानंतर मग याच्यामध्ये आपल्याला वेलची पूड ॲड करायची आहे. तर मोठा 1 चमचा एवढी ते वेलची पूड वापरलेली आहे आणि 1 चमचा एवढा ते सुंठ पावडर वापरलेली आहे. आता हे बघू शकता, येथे मी काळ्या गुळाचा वापर केलेला आहे आणि अगदी थोड्या प्रमाणात मी काळ्या गुळाचा वापर केलेला आहे, कारण हे जे लाडू आहेत ते मला ऑर्डरचे होते, घरी खाण्यासाठी नव्हते आणि त्यांना गुळाचा वापर अगदी कमी प्रमाणात हवा होता. त्यामुळे त्यांनी सांगितलं की अगदी नावालाच येथे गूळ वापरा. तर आता मी तुम्हाला सांगेन की जर तुम्हाला गूळ वापरायचं असेल तर 50 ग्रॅम एवढं इथे गूळ तुम्ही वापरा. तर हे जे लाडू आहेत ते डायबिटीज पेशंटसाठी आहेत, त्याच्यामुळे मी येथे काळ्या गुळाचा वापर केला आहे आणि अगदी कमी प्रमाणात गूळ वापरला आहे. आता हे गूळ घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित या पिठामध्ये चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून या गुळाच्या गुठळ्या होऊ नये. आता हे गूळ मी कापून घेतलेलं नाही, तर किसणीवरती किसून घेतलेलं आहे, जेणेकरून याचा खडा राहणार नाही आणि हे मिक्स करायलाही खूप सोपं जाईल. तर दोन्ही हाताने मी अशा पद्धतीने हे गूळ मिक्स करून घेते. तर बघू शकता, लाडूसाठी आपल्याला जे मिश्रण लागणार होतं ते सगळं इथे तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे ते म्हणजे जायफळ. तर किसणीवरती किसून मी इथे जायफळ वापरलेलं आहे. तर अर्ध जायफळ मी इथे वापरलेलं आहे आणि 1 किलोसाठी बनवत असाल तर पूर्ण 1 जायफळ तुम्ही इथे वापरू शकता. जायफळ घातल्यानंतर ते व्यवस्थित या सगळ्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं परत एकदा. आता आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. त्यासाठी जेवढ्या आकाराचा तुम्हाला लाडू बनवायचा आहे तेवढंच मिश्रण आपण घ्यायचं आणि मस्तपैकी दाबून दाबून हातावरती फिरवून गोल असा याचा लाडू तयार करायचा. तर हे लाडू वळण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळेमध्ये हे लाडू बनतात, कारण दोन्ही हाताने बनवायची गरज नाही, एका हाताने देखील सहज हा लाडू बनवला जातो. डेकोरेशनसाठी तुम्ही याच्यावरती पिस्ता किंवा मनुका असं वापरू शकता. मी येथे एक दोघांवरती पिस्ता वापरला आणि बाकीचे लाडू मी असेच बनवलेले आहेत. तर बघू शकता, अगदी सांगितलं तसंच एका हातावरती तुम्ही हा लाडू बनवू शकता आणि मस्तपैकी दोन्ही हाताने याला गोल गोल फिरवायचं, छान गोल गरगरीत असा हा लाडू दिसतो. तर बघू शकता, अशाच पद्धतीने मी इथे सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत आणि खरं सांगू, या लाडूची मी टेस्टही केलेली आहे, तर अजिबात कडू असा हा लाडू लागत नाही. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवा, अजिबात कडू असा हा लाडू लागणार नाही आणि चवीलाही खूप भन्नाट असा लाडू लागतो आणि वासही याचा खूप मस्त येतोय. तर अर्धा किलोपेक्षा थोडेसे एक्स्ट्रा लाडू झालेत, म्हणजे 4-5 लाडू येथे एक्स्ट्रा झालेले आहेत, म्हणजे माझे 33 ते 34 लाडू येथे झालेले आहेत. जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपींमध्ये. तोपर्यंत बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.